पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. Narayani matching centre, Mondha, Selu. Pathri तालुक्यातील बाबुलतार येथील मुलाकडे कर्ज असलेल्या मुलाच्या विवंचनेत ऐंशी वर्षीय वडिलांनी आत्महत्या केल्याची घटना बुधवार नऊ एप्रिल रोजी सकाळी दहाच्या पूर्वी उघडकीस आली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. पाथरी तालुक्यातील बाबुलतार येथील गणपत बाबूराव जोगदंड वय ऐंशी वर्षे यांनी शेतातील सततची नापिकी आणि मुलांनी घेतलेले कर्ज कसे फेडावे या विवंचनेत राहत्या घरातील पत्राच्या खाली असलेल्या लोखंडी आडूला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे बुधवार नऊ एप्रिल रोजी सकाळी दहाच्या सुमारास उघडकीस आले. मुंजा जोगदंड आणि बाबूराव जोगदंड हे दोघे भाऊ बाबुलतार येथे शेती करतात. शेतीच्या कामी दोघा भावांनी बँकेकडून कर्ज घेतले होते. या कर्जाची परतफेड मुलाकडून सततच्या नापिकीमुळे होत नसल्याने गणपतराव जोगदंड वय ऐंशी वर्षे यांनी कर्जफेडीच्या विवंचनेत राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी मुंजा जोगदंड यांनी पोलिसात दिलेल्या खबरेवरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान शेतकऱ्यांची कर्जमाफी प्रकरणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सहकारी उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे हे बुधवार नऊ एप्रिल रोजी राज्यकारभाराचे यशस्वी शंभरी गाठत असले तरी त्यांनी शेतकऱ्याला झुलवत ठेवलेल्या कर्जमुक्तीकडे दुर्लक्ष केले आहे. अजून कर्जबाजारी आणि नापिकीमुळे किती शेतकऱ्याच्या आत्महत्या या सरकारला पाहिजेत, असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत आहेत. Mauli aqua star complex, Selu. खास पाडवा ऑफर तीस टक्के.